नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. झेंडू पिकामध्ये फुलाची साईज, फुलाची चकाकी, रंग आणि वजन कसं वाढवता येईल? मित्रांनो, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. झेंडू पिकामध्ये फुलाची साईज वाढवताना रंग आणि चकाकी, एकसारखा रंग आणि चकाकी आणि वजन कसं वाढवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या, आपण एक साधारणतः प्रामुख्याने जर आपण विचार केला, खरं सांगायचं जर म्हटलं तर एक 45 दिवसाच्या प्लॉटमध्ये 7 जानेवारीला आपण लागवड केलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आज 20 फेब्रुवारीला म्हणजे हे 20 दिवस आणि ते तुम्ही जर विचार केला तर ते 24 दिवस म्हणजे 44 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी देखील आहेत ज्यांना झेंडू पिकाचा कुठलाही अनुभव नसताना परंतु सिमला मिरची असेल, कांदा पीक असेल, टोमॅटोमध्ये डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर त्यांनी एक विश्वास डॉक्टर किसानवर ठेवून झेंडू पिकाची लागवड केली. त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संतोष मधुकर जाधव, राहणार शिरूर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
Mobile number?
9075548708.
आपला झेंडू पिकामधील अनुभव काय?
नाही, पहिल्यांदाच आपण लावलंय आणि एक सिमला टॅमॅटो आणि कांदा पिका डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं होतं, त्याचाच उपयोग परत पुढं घेतला. त्यांचं मार्गदर्शन घेतलं की मला झेंडू पीक लावायचं आहे, तर मग त्यांनी तो योग्य सल्ला दिला आणि त्या पिकाची लागवड केली.
काय वाटलं तुम्हाला झेंडूमध्ये? पण 3 पिकांमध्ये तुम्हाला चांगला अनुभव आला आणि झेंडूमध्ये 45 दिवसात काय अनुभव आला?
ती प्रॉपर म्हणजे एकदम आलेलं शेड्यूल वेळोवेळी फॉलो करून त्यांनी दिलेल्या स्प्रे असतील, खालून ड्रिप इरिगेशन असेल, ते वेळोवेळी जर व्यवस्थित तुम्ही फॉलो केलं तर नक्कीच फायदा चांगला आहे.
मित्रांनो, आता आपण जर बघितलं, ही फुलाची जी साईज आहे, ही जी साईज आहे, हा गोंडा याला आपण म्हणतो, हा भरलेला गोंडा, याचं वजन चांगलं, आकर्षक रंग आणि चकाकी आपल्याला मिळवायची असेल तर 40 दिवसापासून 70 दिवसापर्यंत आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फुल व्यवस्थापन करत असताना किंवा जास्तीत जास्त माल काढण्यासाठी फवारणीचं नियोजन काय ठेवलं पाहिजे 20-25 दिवसामध्ये? 40 ते 70 दिवसात हा जो 30 दिवसाचा पिरियड आहे म्हणजे कळ्या लागायला सुरुवात होते. अशा पद्धतीने आता या बाजूला बघितलं, इथं उमलायला सुरुवात झालेली, इथं उमलायला सुरुवात झाली आणि हे फुल उमलतानाच आपल्याला अशा पद्धतीने उमलून आलं पाहिजे आणि हे भरगच्च असं राहिलं पाहिजे, हे भरगच्च असं राहिलं पाहिजे. याच्यासाठी कॅल्शियम, बोरान आणि फॉस्फरस या अन्नद्रव्याची पूर्तता आपण सातत्याने केली पाहिजे. त्याच्यासाठी 45-50 दिवसाला जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर टेककॅल, 5 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि 500 ग्रॅम बोरान, त्यानंतर वरतून करप्या रोगाचा, डावणी मिल्डूचा आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून 200 लिटरला डावणी किंग 500 मिली, Z78 500 gram. एक 5-6 दिवस जाऊ द्या, एक कीटकनाशकची फवारणी करा. त्या ठिकाणी तुम्ही साधी फवारणी अँप्लिगो 80 मिली, रोको 200 ग्रॅम किंवा पॉवर किंग 250 मिली, नुवान 150 मिली असा एक स्प्रे करा.
त्यानंतर पहिला तोडा आसपास येईल किंवा पहिला तोडा झाल्यानंतर फुलांचं वजन वाढण्यासाठी 55-60 दिवसाला स्लरी द्यायची. एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि 4 किलो गुळ ही स्लरी 55-60 दिवसाला द्यायची. त्यानंतर फवारणी करायची वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम. अधिक अधिक वजन मिळवायचंय. अशा पद्धतीने रंग आपल्याला सारखा आणि चकाकी आपल्याला सारखी मिळाली पाहिजे, वजन चांगलं मिळालं पाहिजे. हे जे फुलं दिसतंय आपल्याला हे नीट लक्षात घ्या. हे मिळवण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. रखरखत्या उन्हामध्ये व्हिडिओ घेतोय, 32-34 टेम्परेचर असेल संतोषजी,
बरोबर आहे, 32.
आणि कम्प्लिटली सॉईल जर बघितली तुम्ही पूर्ण मुरमाड आहे, अतिशय हलकी जमीन आहे. इथं आपण झेंडू पीक सक्सेस करू शकतो. त्यांनी त्या बाजूला पाठीमाग तिकडं दिसतंय मिरचीची पण लागवड केली, एक माझ्या अंदाजे 10-12 दिवसाचा प्लॉट झाला असेल.
मिरचीची लागवड केली, 10-12 दिवसात प्लॉट झालाय.
तो देखील प्लॉट डॉक्टर किसानकडे रजिस्टर आहे. त्याचा व्हिडिओ जेव्हा 35-40 दिवसाला प्लॉट चांगल्या पद्धतीने डेव्हलप कसा होईल त्यावेळेस तो व्हिडिओ मी देईलच. आजचा हा व्हिडिओ झेंडू पिकामध्ये किंवा इतर फुलं पिकामध्ये फळाचं म्हणजे फुलाचं वजन वाढवण्यासाठी, त्या फुलाचा रंग चकाकी एकसारखा मिळवण्यासाठी वजन वाढवत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला सांगितलं, टेक्याल असेल, कॅल्शियम नायट्रेट बोरान असेल, त्यानंतर फोरस्ट्रोक सिंगल सुपर फॉस्फेट गुळाची स्लरी असेल, वरतून फवारणीच्या माध्यमातून तुम्हाला कॅल्शियम बोरानच्या 2-3 फवारण्या तुम्ही आलटून पालटून घेऊ शकतात. त्यामध्ये चिलेटेड कॅल्शियम, चिलेटेड बोरान आणि 05234चा वापर करा. कीटकनाशक घेत असताना अँप्लिगो रोको असेल, नागाळीचा प्रादुर्भाव झाला असेल तर त्या ठिकाणी झेडेलेक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली आणि कॉम्बिफट 100 ग्रॅम असाही स्प्रे करू शकतात. फुटवा चांगला मिळवायचा आहे, पानं तजेलदार राहिले पाहिजे. त्याचप्रमाणे फुलांची आकर्षक रंग आणि फुलांची सारखी वाढ होण्यासाठी वेगो मास्टर टेक्याल बोरान मी तुम्हाला सांगितलं. त्याचप्रमाणे GA gibberellic ॲसिडचा वापर GA 2 ते 3 ग्रॅम म्हणजे 10 ते 15 ppm, विपुल तुम्हाला त्या ठिकाणी 300 मिली आणि युरिया 200 ग्रॅम असा एक स्प्रे. वाढ चांगली झाली पाहिजे, जास्तीत जास्त फुलांची संख्या मिळून जास्तीत जास्त टनेज आपल्याला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. त्यासाठी 45-40 दिवसापासून 70 दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. तुम्ही चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण याच्या पाठीमागचे वेगवेगळी शेती आपण करतो. त्यामध्ये पेरू असेल, त्यामध्ये सीताफळ असेल, त्यामध्ये आंबा असेल, त्यामध्ये द्राक्ष असतील, टोमॅटो असेल, कांदा पीक असेल, इतरही वेगळे पिकं असतील, या सगळ्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं असेल. संतोषजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो, इतर महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल? तुम्ही झेंडू पिकामध्ये देखील सक्सेस मिळवलंय, पुढच्या 4-5 दिवसात पहिला तोडा होईल. सिमला मिरची अति पावसाळ्यामध्ये तुम्ही केली, टोमॅटो केले, कांदा केला, एक तुमचा एकंदरीत अनुभव आणि तो अनुभव एक मिनिटात इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कसा शेअर कराल?
कसं आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी जर डॉक्टर किसानचं बहुमूल्य असं मार्गदर्शन घेतलं आणि त्यांचं ते ऑनलाईन येणारं वेळापत्रक वेळोवेळी फॉलो करून ते स्प्रे असतील, ड्रिप इरिगेशनचं लिक्विड असेल, ते त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्ही तुमच्या शेतात वापरलं तर नक्कीच तुमचा फायदा त्याचा जास्त आहे. आणि त्यांचं ते एक वाक्य आहे, ब्रीद वाक्य, का खर्च कमी आणि उत्पन्न जादा, हे सक्सेस ठरलेलं आहे माझ्या चारही पिकामध्ये. तर मी सगळ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सांगू इच्छितो का त्यांचं चॅनल असेल, इंस्टाग्राम पेज असेल, यूट्यूब असेल, फेसबुक पेज असेल, त्याला सगळ्यांना फॉलो करा तुम्ही आणि त्यांची वेळोवेळी बहुमूल्य अशी माहिती जी येते ती प्रत्येकानं फॉलो करा, एवढंच मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
नक्कीच खूप मोलाचा सल्ला शेतकरी बांधवांसाठी संतोषजींनी दिला आहे आणि हा सल्ला मी प्रत्येक वेळा सांगतो की डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घ्या असं काही नाही. त्यांना वाटतं त्यांनी 4 पिकात अनुभव घेतला म्हणून त्यांचा अनुभव तुमच्यासमोर शेअर त्यांनी केला. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. फुलांची वाढ करताना अधिकची कळ्यांची संख्या वाढवत असताना वजन कसं वाढवायचं, त्याचा आकर्षक रंग कसा ठेवायचा, त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. 4-5 टिप्स दिल्या. जास्त व्हिडिओ मोठा न करता व्हिडिओचा शेवट करताना सगळ्यांना धन्यवाद देतो. नमस्कार.